जांभळी येथील अंतर्गत रस्त्याची दुरावस्था, ग्रामपंचायत प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. जांभळी येथील अंतर्गत रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून सर्वच रस्त्यावर खड्डे पडल्याने पावसाळ्यात नागरिकांना रस्त्यावरून मार्गक्रमण करताना व वाहनधारकांना कसरत करत वाहने चालवावी लागत आहेत.
येथील अंतर्गत सर्वच रस्त्यांवर खड्डे पडलेत. अनेक ठिकाणी खोदकाम झाल्याने रस्त्यावर चिखल निर्माण झालाय, तर अनेक ठिकाणचे रस्ते उखडल्याने याचा नाहक त्रास ग्रामस्थांना सहन करावा लागतोय. ग्रामपंचायत प्रशासनाने पंधराव्या वित्त आयोगातून आमदार खासदार यांच्या निधीतून पावसाळ्यापूर्वी गावातील सर्व रस्ते डांबरीकरण, काँक्रिटीकरण करणं व पेव्हिंग ब्लॉक बसवणं गरजेचं होतं. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. एकंदरीत ग्रामपंचायत प्रशासनाच्या कारभाराविरोधात नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जांभळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.